नमस्कार, मी वर्षा. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण बनवतोय गवार, ती पण कारळं घातलेली गवार. कारळाची जी भाज्यांमध्ये वापरण्याचं चटणी आहे ती मी बनवलेली आहे. आपल्या इथं ह्याच चॅनलवर व्हिडिओ आहे, तो बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल कसं असतं कारळ. तर गवार स्वच्छ धुवून कुकरला शिट्टी काढून घेतली आहे, त्यात बटाटा घातला होता एक. आणि ती गवार आहे ना हाताने थोडीशी अशी चेपून घ्यायची, म्हणजे त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि बटाटा चिरून घ्यायचा, त्याच्यात काप करून घ्यायचे बटाट्याचे. कढईमध्ये तेल घालून जिऱ्याची फोडणी घालायची, कांदा घालायचा. कांदा थोडा लाल होऊ द्यायचा, एकदम काळा करायचा नाही, थोडासा कलर बदलेपर्यंत परतायचा. मग त्याच्यात घालायचं तिखट, ल कांदा लसूण मसाला, हळद, गरम मसाला आणि ते परतून घ्यायचं आणि मीठ घालायचं. मीठ थोडं कमी घालायचं, कारण की कारळ्यामध्ये आपण मीठ घातलेलं असतं, थोडंसं ते मीठ जास्त असतं त्याच्यात. तर मग हे असं परतून घ्यायचं आणि मग कारळं घालायचं. त्याच्यात मी दीड चमचा आपला टेबलस्पून घातलेला आहे, पण माझ्याकडे छ छोटा चमचा होता त्यामुळे माझ्या अंदाजाने घातला आहे, तर तुम्ही दीड चमचा घालू शकता. पावशेर गवार आहे, एक बटाटा आहे त्याच्यात आणि असं छान परतून घ्यायचं. थोडंसं कोरडं वाटलं मला म्हणून मी थोडं पाणी शिंपडलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल, पाणी शिंपडायचं असेल तर शिंपडा. म्हणजे भाजी आपण करताना आपल्याला कळते कोरडी झाली आहे किंवा बरोबर आहे, त्यावर तुम्ही ठरवा. आणि मग थोडी झाकण घालून वाफ काढली आणि मग मस्तपैकी भाजी तयार झालेली आहे. आणि ही भाजी भाकरीसोबत खूप भारी लागते आणि वरण भातासोबतसुद्धा खूप भारी लागते. म्हणजे मला तरी या या गोष्टीबरोबर आवडते, ज्याची त्याची आवड वेगळी असते. तर कशी झाली माझी भाजी नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.